नमस्कार, मी informationl queen तुमचं परत एकदा स्वागत करते मी माझ्या लाडक्या यूट्यूब चॅनलवर. तर आज आहे महाराणा प्रताप यांची जयंती. चला तर मग या दिवशी छानशी माहिती जाणून घेऊया. महाराणा प्रताप यांचा जन्म 9 मे 1540 रोजी राजस्थानच्या कुंभलगड किल्ल्यावर झाला. महाराणा प्रताप यांची जयंती देखील विक्रमी संवत कॅलेंडरनुसार दरवर्षी ज्येष्ठ महिन्यातील शुक्ल पक्ष तृतीयेला साजरी केली जाते. जाणून घेऊया त्यांच्या शौर्याचा इतिहास. त्यांचे वडील महाराणा उदयसिंग आणि आईचे नाव जयवंत कंवर होते. ते राणा संगा यांचे नातू होते. महाराणा प्रताप यांना लहानपणी सर्वजण किका नावाने हाक मारायचे. राजपुतांना राज्यांमध्ये मेवाडचे स्वतःचे विशेष स्थान आहे, ज्यात इतिहासाचे गौरव बाप्पा रावल, खुमान पहिला, महाराणा हम्मीर, महाराणा कुंभ, महाराणा सांगा, उदयसिंग आणि वीर शिरोमणी महाराणा. महाराणा प्रताप हे उदयपूर मेवाड येथील सिसोदिया घराण्याचे राजा होते. एकलिंग महादेव हे त्यांचे कुलदैवत आहे. मेवाडचे राणांचे दैवत एकलिंग महादेव याला मेवाडच्या इतिहासात खूप महत्त्व आहे. उदयपूर येथे एकलिंग महादेवाचे मंदिर आहे. मेवाडचे संस्थापक बाप्पा रावल यांनी हे मंदिर 8व्या शतकात बांधले आणि एकलिंगाची मूर्ती स्थापित केली. दिल्लीची सल्तनत. प्रताप यांच्या काळात दिल्लीवर मुघल सम्राट अकबराचे राज्य होते, ज्याला भारतातील सर्व राजे आणि सम्राटांना वश करून मुघल साम्राज्याची स्थापना करायची होती आणि संपूर्ण भारतावर इस्लामचा ध्वज फडकवायचा होता. 30 वर्ष सतत प्रयत्न करूनही महाराणा प्रताप यांनी अकबराची अधीनता स्वीकारली नाही. महाराणा प्रताप यांनी भगवान एकलिंगीची शपथ घेतली होती की आयुष्यभर अकबरासाठी फक्त तुकडंच तोंडातून बाहेर पडेल आणि अकबराला ते कधीही आपला राजा म्हणून स्वीकारणार नाहीत. त्याची समजूत घालण्यासाठी अकबराने 4 वेळा शांतीदूत पाठवले होते, परंतु महाराणा प्रताप यांनी अकबराचा प्रत्येक प्रस्ताव धुडकावून लावला. महाराणा प्रताप यांचा घोडा. महाराणा प्रताप यांचा आवडता घोडा चेतक होता. महाराणा प्रताप ज्या घोड्यावर बसायचे तो घोडा जगातील सर्वोत्तम घोड्यांपैकी एक होता. असे म्हणतात की महाराणा प्रताप तेव्हा 72 किलोचे चिलखत घालायचे आणि हातात 81 किलोचा भाला धरायचे. भाले, चिलखत आणि ढाल तलवार यांचे एकूण वजन 208 किलो होते. त्यांना 208 किलो वजन घेऊन रणांगणात उतरायचे तेव्हा त्यांची शक्ती काय असेल याचा विचार करा. महाराणा प्रताप यांचा राज्याभिषेक गोगुंडा येथे झाला. युद्ध विभीषिका वेळी राणा उदयसिंगाने चित्तोड सोडले आणि अरावली पर्वतावर तळ ठोकला आणि तेथे उदयपूर नावाने एक नवीन शहर वसवले, जी त्याची राजधानी झाली. भटियानी राणीच्या असक्तीमुळे उदयसिंगाने मृत्यूसमयी आपला धाकटा मुलगा जगमल यांच्याकडे गादी सोपवली होती. तर प्रताप हे मोठं अपत्य असल्याने नैसर्गिक उत्तराधिकारी होते. उदयसिंगाच्या निर्णयाला त्यावेळी सरदार आणि जहागीरदारांनीही विरोध केला होता. दुसरीकडे मेवाडचे प्रजाही महाराणा प्रताप यांच्याशी संलग्न होते. जगमलला गादी मिळाल्यावर जाहीर निषेध आणि निराशा निर्माण झाली. त्यामुळे राजपूत सरदारांनी मिळून 1 मार्च 1576 रोजी महाराणा प्रताप यांना मेवाडच्या गादीवर बसवले. या घटनेमुळे जगमल त्यांचा शत्रू बनून अकबरांशी सामील झाला. जगमल रागावला आणि सम्राट अकबराकडे गेला आणि बादशहाने त्याला जहाजपूरचे क्षेत्र जहागीर म्हणून देऊन आपल्या पक्षात घेतले. यानंतर बादशहाने निम्मे सिरोही राज्य जगमलला दिले. यामुळे जगमलचे सिरोहीचा राजा सुलतान देवरा याच्याशी वैर झाले आणि शेवटी 1583च्या युद्धात जगमलचा मृत्यू झाला. ज्यावेळी महाराणा प्रताप यांनी मेवाडची गादी हाती सांभाळली त्यावेळी राजपुताना अतिशय नाजूक टप्प्यातून जात होते. राजपुतानाच्या अनेक राजांनी सम्राट अकबराच्या शौर्यापुढे डोके टेकवले होते. अनेक वीर राजघराण्यांच्या वारसांनी मुघल घराण्याशी वैवाहिक संबंध प्रस्थापित केले होते आणि त्यांच्या संपूर्ण प्रतिष्ठेचा आदर विसरले होते. काही स्वाभिमानी राजघराण्यांसोबतच महाराणा प्रताप हे देखील आपल्या पूर्वजांच्या प्रतिष्ठेचे रक्षण करण्यात अविचल होते आणि म्हणूनच ते तुर्की सम्राट अकबराला नेहमीच विचलित करायचे. अकबराने मेवाड जिंकण्यासाठी अनेक प्रयत्न केले. अजमेरला आपले केंद्र बनवून अकबराने प्रताप विरुद्ध लष्करी मोहीम सुरू केली. महाराणा प्रताप यांनी मुघल सम्राट अकबराच्या सैन्याशी अनेक वर्ष युद्ध केले. प्रताप यांचे शौर्य इतके होते की त्यांच्या शत्रूंनाही त्यांच्या लढाऊ कौशल्याची खात्री पटली. ध्येय इतके होते की इतरांच्या ताब्यात घेतलेल्या मुघल बायका आदरपूर्वक त्यांच्याकडे परत पाठवल्या गेल्या. प्रचंड मुघल सैनिक, अतुलनीय दारुगोळा, युद्धाच्या नवीन पद्धतींचे ज्ञान असलेले सल्लागार, हेरांची एक लांबलचक यादी. फसवणूक करूनही महाराणा प्रताप यांना मान खाली घालण्यात अकबर अपयशी ठरला. तेव्हा त्याने अमेरचे महाराज भगवानदास यांचा पुतण्या मानसिंग याची नियुक्ती केली. डुंगरपूर आणि उदयपूरच्या राज्यकर्त्यांना अधीनता स्वीकारण्यास भाग पाडण्याच्या उद्देशाने मोठ्या सैन्यासह पाठवले गेले. मानसिंगाच्या सैन्यापुढे डुंगरपूर राज्य फारसा प्रतिकार करू शकले नाही. यानंतर मानसिंग महाराणा प्रतापांची समजूत घालण्यासाठी उदयपूरला पोहोचला. मानसिंगाने त्यांना अकबराच्या अधीन राहण्याचा सल्ला दिला, परंतु महाराणा प्रताप यांनी आपले स्वातंत्र्य टिकवून ठेवण्याचे ठामपणे जाहीर केले आणि युद्धात त्याचा सामना करण्याची घोषणा केली. बादशहाने मानसिंगचा उदयपूरहून रिकाम्या हाताने परतीचा पराभव रूपात घेतला आणि मानसिंग आणि असफ खान यांच्या नेतृत्वाखाली आपले प्रचंड मुघल सैन्य मेवाडवर हल्ला करण्यासाठी पाठवले. 30 मे 1576 रोजी बुधवारी सकाळी हल्दीघाटीच्या मैदानात घनघोर युद्ध झाले.
मुघलांचे प्रचंड सैन्य टोळांच्या थवाप्रमाणे मेवाड भूमीकडे धावले. त्यात मुघल, राजपूत आणि पठाण योद्ध्यांसह जबरदस्त तोफखानाही होता. अकबराचे प्रसिद्ध सेनापती महावत खान, आसफ खान, मानसिंग, शहाजदा सलीम, जहांगीर हे देखील मुघल सैन्य चालवत होते, ज्याची संख्या 80,000 ते 1 लाख पर्यंत असल्याचे इतिहासकार सांगतात. या युद्धात अभूतपूर्व शौर्य आणि धैर्याने प्रताप यांनी मुघल सैन्याचे दात खचले आणि अकबराच्या शेकडो सैनिकांना ठार केले. एका बिकट परिस्थितीत झाला सरदार मानसिंगने डोक्यावर त्याचे मुकुट आणि छत्र ठेवले. मुघलांनी त्याला प्रताप समजले आणि त्याच्या मागे धावले. अशा प्रकारे राणांना युद्धक्षेत्र सोडण्याची संधी दिली. या अपयशामुळे अकबर खूप संतापला. त्याच वेळी अकबर स्वतः विक्रम सावंत 1633 मध्ये शिकारीच्या बहाण्याने आपल्या सैन्यासह या भागात पोहोचला आणि महाराणा प्रतापांवर अचानक हल्ला केला. तत्कालीन परिस्थितीत आणि मर्यादित साधन सामग्री समजून घेऊन प्रताप यांनी डोंगराळ भागात स्वतःला स्थापित केले आणि छोट्या व गनिमी युद्धातून शत्रू सैन्याला परावृत्त केले. परिस्थिती लक्षात घेऊन बादशहाने तेथून निघून जाणे योग्य मानले. चला तर मग आजच्या व्हिडिओ पुरते एवढेच. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते तुम्ही कमेंट करून नक्की सांगा. पुन्हा एकदा भेटू एका नव्या व्हिडिओसोबत, एका नव्या माहितीसोबत. तुम्हाला तुमच्या परिवारास महाराणा प्रताप जयंतीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. हर हर महादेव, बोला छत्रपती शिवाजी महाराज की जय.